अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच शनिवार आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी, शनिवारचा दिवस हा उतारे करण्यासाठी, प्रभावी असणाऱ्या सेवा करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा पिंपळाच्या पानाचा एक सर्वात अद्भुत उपाय सांगणार आहे. बघा, शनिवारच्या दिवशी पिंपळाची पूजा केली जाते. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केले जातात. शनिवारच्या दिवशी पिंपळाखाली दिवा लावला जातो. म्हणजे ज्या पिंपळाच्या शे सेवा असतात त्या शक्यतो शनिवारच्याच दिवशी केल्या जातात, कारण पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाच्या झाडावरती पितृ, जे आपले पितृदेव आहेत या पितृदेवांचा वास असतो. पिंपळाच्या झाडावरती दैवी शक्तीचा वास असतो आणि शनिवारी जोही पिंपळाच्या झाडाची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील पितृदोष दूर होतो, संकट दूर होतात, विघ्न दूर होतात आणि त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. शिवाय लक्ष्मीची कृपा प्राप्त झाल्याने त्या आयुष्यात त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये भाग्योदय व्हायला सुरुवात होते. आत्ता मी तुम्हाला याच पिंपळाच्या झाडाचा, पिंपळाच्या म्हणजे एका पानाचा जो उपाय सांगणार आहे हा जर तुम्ही शनिवारच्या दिवशी केला तर तुमचं भाग्य चमकेल. घरात तुमच्या आयुष्यात असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य संपेल. तुमच्या घरामध्ये सतत असणारी गरिबी कुठेतरी कमी व्हायला लागेल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडायला लागेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारी संध्याकाळी, म्हणजे आज करणार असेल तर आज व्हिडिओ थोडासा लेट बघितला, उद्या परवा बघितला तर त्याच्या पुढचा जो कुठला शनिवार येईल त्या शनिवारी संध्याकाळी तुम्हाला एक पिंपळाचं पान आपल्या घरी आणायचं आहे. पिंपळाचं पान, पान व्यवस्थित छान असावं, खूप सुकलेलं, कुठेतरी त्याला छिद्र पडलेलं किंवा कुठेतरी अर्धवट तुटलेलं असं पान नको. छान लांब असणारं थोडंसं असं मोठं पान तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. जे पान घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवायचं आहे. थोडं पाणी त्याच्यावर घाला, पाण्याने ते स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर छान ते पुसून घ्या. आता या पानावरती तुम्हाला एक त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल जो काढणार आहोत तो शेंदुराने असावा. शेंदूर घ्यायचा एका वाटीमध्ये. बघा, किराणा दुकान असेल, मॉल असेल किंवा पूजेचं साहित्य भेटतं, कुठेही शेंदूर मिळतो. ऑरेंज कलरचा जो असतो त्याला शेंदूर आपण म्हणतो. या शेंदुराने त्या पिंपळाच्या पानावर त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल काढता येत नसेल तुम्ही स्वस्तिक काढलं तरीही चालेल, ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर या पानाच्या वरती एक छान नारळ ठेवायचा.
बाजारातून किंवा घरात असणारा एखादा नवीन कोरा नारळ असेल तो नारळ त्या पानावर व्यवस्थित असा ठेवून द्यायचा. त्यानंतर लाल रंगाचा एक धागा घ्यायचा. लाल पिवळा घेतला तरीही चालेल, फक्त तुम्ही लाल रंगाचा घेतला तरीही चालेल. हा लाल रंगाचा धागा सात वेळा त्या नारळाला पानासकट गुंडाळायचा आहे. पुन्हा एकदा नीट बघा, हे पान आहे, याच्यावर त्रिशूल किंवा स्वस्तिक काढलेलं आहे. आता त्याच्यावर हा नारळ ठेवायचा. आता हे पान आणि नारळ त्या धाग्याने व्यवस्थित गुंडाळायचा. सात वेळा हा धागा गुंडाळून घ्यायचा. त्याच्यानंतर हा जो नारळ आणि हे जे पान आहे हा आपल्या दोनही हातांमध्ये पकडून तुमची त्यात इच्छा व्यक्त करायची. इच्छा व्यक्त केल्यानंतर तुम्हाला सात वेळा त्यावर हनुमान चालीसा म्हणायचा आहे. हनुमान चालीसा जे संकट घालवण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी, धन ऐश्वर संपत्ती प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे काही आपले भोग आहेत, जे काही वाईट आहे, जी काही बाधा आहे, हे सगळं दूर करण्यासाठी हनुमान चालीसा हे सर्वात प्रभावी मंत्र, प्रभावी स्तोत्र म्हटलं जातं. आज शनिवारी तुम्हाला हा नारळ हे पान हातात घेऊन सात वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचा आहे. हा नारळ आणि ते पिंपळाचं पान अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर घरातले जे चारही कोपरे आहेत ह्या सगळ्या कोपऱ्यांना तुम्हाला हा नारळ व्यवस्थित दोनही हातांमध्ये पकडून फिरवायचा आहे. सगळ्या कोपऱ्यांना तुम्हाला स्पर्श म्हणजे टच करायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की घराच्या बाहेर यायचं. जो मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा असा हा नारळ पिंपळाच्या पानासकट उतरवून घ्यायचा. उतरवून घेतला, तुमचं दुकान असेल, शॉप असेल, जो काही व्यवसाय असेल त्या व्यवसायावरून तुम्ही उतरवला तरीही चालेल. ठीक आहे, सात वेळा उतरवला की त्याच्यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. बघा, यासाठी आपल्या आजूबाजूला हनुमानाचं मंदिर असणं आवश्यक आहे. कुठेही थोडंसं शोधा, सर्च करा, जिथे हनुमानाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी हा नारळ पिंपळाच्या पानासकट त्या धाग्यामध्ये गुंडाळून तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोफ्यांवर हनुमानांसमोर हा नारळ असा हातात घेऊन बसायचा आहे. आपल्या पायाचे जे गुडघे असतात, डोफे, ते हे गुडघे तुम्हाला हनुमानांच्या समोर टेकवायचे आहेत. मांडी घालू नाही, गुडघे टेकून हनुमानांच्या समोर बसायचं. नारळ असा पिंपळाच्या पानात घेऊन असा हातात पकडायचा, हनुमानांना इच्छा सांगायची, दुःख क्लेश दारिद्र्य दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर हा नारळ, हे पिंपळाचं पान हे हनुमानांना अर्पण करायचं. हे हनुमानांच्या मूर्तीसमोर अर्पण करायचं. त्यांचा जो शेंदूर असेल तो उचलून थोडासा आपल्या कपाळाला लावायचा, गळ्याला लावायचा आणि आपल्या उजव्या हाताच्या या भागात लावायचा. ठीक आहे, कानाच्या मागे लावला तरीही चालेल. आणि त्यानंतर घरी यायचं. हा उपाय ज्या शनिवारी तुम्ही कराल त्या शनिवारपासून सलग सात शनिवार करायचा आहे. बघा, सात शनिवार म्हणजे खूप मोठं असं काही नाही. मी स्वतः एकवीस शनिवार हा उपाय केला होता.
एकवीस. तुम्हाला मी फक्त आणि फक्त सात शनिवार सांगते. कंटिन्यू सात शनिवार करा. एखाद्या शनिवारी सुतक किंवा मासिक धर्म आला तर तो एखादा शनिवार सोडा, पण ज्या व्यक्तीने म्हणजे ज्या व्यक्तीने याची सुरुवात केलेली आहे त्याच व्यक्तीला सातही शनिवार हा उपाय करायचा आहे. सात शनिवारांमध्ये तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. घरात असणारी इडापिडा, बाधा, क्लेश, कलह घराच्या बाहेर बाहेर जायला सुरुवात होईल. खूप गरिबी होती, खूप प्रयत्न करूनही गरिबी जिथे हटत नव्हती, पैसा येत नव्हता, टिकत नव्हता, ही तुमची कितीही मोठी असणारी जी समस्या आहे ती दूर व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये पैसा यायलाही लागेल, घरात पैसा टिकायलाही लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजारपण, बाधा सगळं सगळं संपायला लागेल. खूप साधा उपाय आहे बघा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.